शुभ सकाळ, शुभ सकाळ. मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात करूया. मस्त मस्त सकाळ. तर आज आता जरा पटपट बोला हो बाई, पटपट बोला, वेळ नसतोय सकाळ सकाळी बायकांना. तर ठीक आहे, आज आता इथं किचन कट्ट्याला उभ्या असता असतानाच बायकांची किती कामं असतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. एकच काम म्हणजे जे महत्त्वाचं आहे आणि ज्याच्याकडे बायका कायम दुर्लक्ष करतात असं हे काम दाखवणार आहे. तर आता हा आपला फुटका कप, जो फुटका कप आपण टाकत नाही का, तर हे अशा तेलाच्या बाटल्या वगैरे ठेवायला हा उपयोगी पडतो. टिप क्रमांक 1. <laughs> आई, तर ही अशी तेलाची बाटली असते, ही नेहमी बाथरूममध्ये असते. पण आता मला इथे मी दूध ठेवलेलं आहे तापवायला, तर अशा वेळेला माझं एक काम आहे महत्त्वाचं, ते मी करणार आहे. तर हे अगदी थोडंसं तेल मी याच्यात घेणार आहे. कुठलं तेल तुमच्या घरात असलेलं तेल घ्या, पण माझ्याकडे हे कुठलं तरी हयात तेल आहे कुठलं तरी. तर एक सांगायचं तर टू व्हीलर स्टँडला अडकवायला काल येईना म्हणून मी ती ओढली जोरात मोठ्या स्टँडला लावायला, साईड स्टँडऐवजी. तर असा काही तर क्रॅम्प बसला आहे तुम्हाला सांगते. तर मग मी आता काय करणार आहे सांगते, आणि 100% ह्यानं बरं वाटतंच. तर आता हे खूप जास्त तेल घेतलेलं आहे आणि ते मी सगळं इथं असं चोळणार आहे, आणि तेवढ्यासाठी हा बादबाद गाऊन घातलेला आहे, कारण की रात्री जर का हे करून घेतलं ना तर मग सगळं गादीला लागतं. तर यासाठी, आणि हे जरा जोरातच चोळायचं बरं का, असं जोरात चोळायचं. आणि हा हात मला बरोबर कुठे मला दुखायला लागले तर हे असं करताना इथं दुखायला लागले, कारण की मी असा जोरात ओढली ना ती टू व्हीलर मागे, तर त्यामुळे हा क्रॅम्प आलेला आहे जोरात, एक मसल दुखावला गेलेला आहे. आणि हे दुखणं वाढवू नसेल द्यायचं तर लगेचच हे करायचं. हे बघा, हे सगळं तेल ह्याच्यात जिरलेलं आहे, आता जोरात जिरवलेलं आहे. मग आता तुम्हाला वाटलं असेल की झालं आता आपलं हे काम झालं, पण मला हे असं वर उचलताना दुखतंय, याचा अर्थ मी आता काय करणार आहे, मला त्या मसलला हे मी वरनं लावलं. तर आता हे जे तेल आहे हे तेल मी या हाताला लावणार आहे. या हाताला मला काही झालेलं नाही आहे, पण हा मसल माझा दुखावलेला आहे इथं, तर म्हणून या मसलनी जोर लावून ह्या मसलला जोर लागला पाहिजे, म्हणून मी इथे असं हे तेल लावून घेणार आहे. असू दे ना, काय बिघडलं, जरासं आहे थोडंसं घेऊया तेल.
थोडं तेल घेऊया, जास्त काही नको, कारण तो काही जास्त दुखावलेला नाही आहे, म्हणजे दुखावलेलाच नाही आहे, पण जाऊ दे, आता लावायचंच आहे तर लावूया इथंसुद्धा तेल. तर आता मी हे तेल लावताना इथे बरोबर दुखायला लागले मला, पण मी हे असं लावणार आहे. म्हणजे तुम्हाला काय वाटेल ह्या हाताला दुखतंय म्हणजे इथंच फक्त लावायचं, तर असं नाही, ह्या मसलनी इकडे पण लावायचं, ज्या अँगलमध्ये दुखतंय त्या अँगलमध्ये जोर लावायचा. असा असं ह्या अँगलमध्ये मला दुखतंय ना, तर ह्या अँगलमध्ये मी जोर लावते, त्यामुळे इकडे पण आपोआपच लावलं गेलं, नाहीतरी कधी आपण असं तेल वगैरे लावत असतो, हो का नाही. तर मस्त वाटतंय. आता आंघोळीच्यासाठी पाणीसुद्धा ठेवलेलं आहे. तर हे सर्व आंघोळीच्या आधीच करायची कामं आहेत, कारण की आपल्या हाताला नाहीतर त्या तेलाचा वास लागू शकतो. आता आणि एक याला थोडंसं तेल आहे, असं लावलं आणि मानेला लावून टाकलो. का तर मानही दुखत असतेच ना आपली, खूप वेळा मान दुखत असते, असं मोबाईल घेऊन बसतो की मग मान दुखत असते आणि मुद्दाम काय आपल्याला लावलं जात नाही असं तेल. तर आता तेलाची बाटली हातात आलेली आहे, हात मुख्य म्हणजे तेलकट केलेले आहेत. तर आता कारण इथं हे नेहमी बायकांचं दुखत असतं आणि आजकाल तर मोबाईलमुळं हा डावा अगदी दुखतो, कारण डाव्या हातात आपण असा धरतो मोबाईल आणि उजव्या हाताने असं असं चालू असतो, असं असं, तर प्रचंड हे दुखत असतं. तर इथं पण तेल लावून घेऊन टाकूया, छान वाटते. आता तेलकट हात केलेलेच आहेत तर सगळेच सांधे लावून टाकू. आणि मुख्य म्हणजे बाथरूममध्ये गेल्यावर कमरेला पण लावून टाकूया. आणि मग नंतर लगेचच गरम पाणी घेणार आहे, कारण बघितलं तुम्ही लगेच मुरलं ना हे तेल, हे बघा सगळीकडचं तेल हे मुरलेलं आहे. किती वेळ लावला मी आता तुम्हाला सांगते, 5 मिनटं. हे सगळं माझं 5 मिनटं काम चालू आहे. तर आता बाथरूममध्ये गेल्यावरती कमरेला पण असंच तेल लावूया आणि पाणी सोडेपर्यंत तेल लावूया. पाणी सोडल्यावर गरम गरम पाण्याने आंघोळ करून टाकूया. तर आता चला आजचा हा व्हिडिओ एवढाच. पुढचा कार्यक्रम आमचा बाथरूममध्ये आहे, त्यामुळे एवढाच आपला व्हिडिओ आहे आता. तर सांगायचं उद्दिष्ट काय, तर हे कप असे टाकू नका, अशा बाटल्या ठेवायला उपयोगी पडतो. मग ह्या बाटल्या ह्याला बेस चांगला असल्यामुळे आपण कुठेही ठेवू शकतो, म्हणजे हे तेल ओघळत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्हाला तेल कधी लावायचं हा प्रश्न पडतो, कारण आंघोळीला सुद्धा बायकांना फारसा वेळ मिळत नाही, काहीतरी काम पुढचं डोक्यात असतं, मग त्या स्वतःला वेळ देत नाहीत. तर मी आत्ता हे दूध तापवत तापवत काम केलेलं आहे, त्यामुळे माझं काम फर्स्ट क्लास झालेलं आहे. दूध तापवायचं सुद्धा, दुधाकडेही लक्ष राहिलं आणि माझं हे सुद्धा मस्त माझा सर्व्हिसिंग करण्याचं काम झालेलं आहे मला स्वतःला.
तर चला, अशा पद्धतीने. आणि मला माहिती आहे, एकदा लावलं तरी हे लगेच कमी होतं. कुठलं तेल आहे घरात असेल ते तेल वापरा. माझ्याकडे कुठलं तरी एक हयात तेल आहे, ते मी घेतलेलं आहे. चला.